नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर वांग्याचं भरीत इथे बघू शकता तुम्ही, मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत बनवलं आहे मी. रेसिपी अगदी सोपी आहे, दिसायला एवढं भारी दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटतं, तशीच अगदी खायला एकदम भारी लागतं हे वांग्याचं भरीत. आणि मी इथे सोलापुरी जी वांगी, हिरवी वांगी असतात त्या वांग्याचं मी भरीत केलं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मस्त अशी ही रेसिपी होते, अगदी झटपट होते. सकाळच्या डब्यालासुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही जी हिरवी वांगी असतात ती मी घेतली आहेत. सोलापुरी वांगी याला म्हणतात, याला काटे नसतात. दोन्ही प्रकारचे असतात, एक तर काट्याची असते आणि बिना काट्याची असते. ही मी बिगर काट्याची घेतलेली आहेत आणि छान याला आरावर गॅसवर भाजून घ्यायचं. आता गावच्या ठिकाणी चुलीवर आर असतो किंवा कोळशामध्ये घालून भाजतात, पण इथे शहरामध्ये शक्यतो आपल्याला गॅसवरच भाजता येतात. आता मी वांगं भाजून घेतलं आणि साल काढून घेतले. इथे मी हिरवं वाटण केलं आहे, मिरच्या, लसूण आणि कोथिंबिरीचं, आणि 4 कांदे चिरून घेतलेत. तर हे आपण मी तेल घेतलं आहे. हे जे भरीत आहे मी फोडणीचं करते, हे कच्चंही करतात बरं का. मी एखाद दिवस त्याचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. तर कढईमध्ये तेल घेतलं, तेल थोडंसं जास्त घेतलं आहे आणि आता जिरं घालायचं, एक चमचाभर जिरं घालायचं आणि मग कढीपत्ता घालून हे कांदा परतून घ्यायचा. अगदी कच्चा कांदा घालूनही करतात ते, म्हणजे आपण जसं वांगं भाजतो तसंच भाजून घ्यायचं. वांग्यामध्ये तिखट मीठ सगळं घालून घ्यायचं आणि वरून कांदा घालायचा आणि त्याच्यावरून कच्चं तेल घालायचं. असं ते वांग्याचं भरीत असतं. आम्ही गावीच्या ठिकाणी लहानपणी अशा पद्धतीनेच आमच्या घरात केलं जायचं. फोडणीचं म्हणजे कसं, फोडणी देऊन किंवा कांदा परतून वगैरे करून करतात, ते दिवसभर छान राहतं, त्यासाठी करतात. टिफिनला जर द्यायचं असेल तर कांद्याचा वास येऊ नये म्हणून. कच्चं जे असतं ते पटकन जेवायच्या वेळेला करतात आणि असं वरतून कच्चा कांदा आणि कच्चं तेल घालतात शेंगदाण्याचं आणि छान ते पण लागतं. तर इथे मी जिरं घातलं, कढीपत्ता घालून छान परतून घेतलं आणि आता कांदा घातला आहे. कांदा जो आहे आता याच्यामध्ये नरम करायचा आपल्याला. कांदा जास्त वेळ परतत बसायचं नाही, पण थोडासा नरम झाला पाहिजे. कांद्यातला जो कच्चापणा आहे तो गेला पाहिजे, कच्चा वास असतो तो गेला पाहिजे. कारण हे वांग्याचं भरीत दिवसभर डब्यामध्ये जर दुपारी खायचं असेल तर सकाळी केलेलं असतं आणि मग त्या कच्चा कांदा राहिले की त्या कांद्याचा वास येतो, त्यासाठी म्हणून हा कांदा थोडासा परतून घ्यायचा आपल्याला.
एक 2-3 मिनिट कांदा परतून घेतला. कांदा लवकर नरम होण्यासाठी लगेच मीठ घालायचं. तुम्हाला जेवढं मीठ पाहिजे असतं तेवढंच घालून घ्यायचं. अगदी थोडंसं वापरू नका, कारण मग नंतर तुम्हाला त्यांचं जे मिठाचा अंदाज लागणार नाही. जेवढं तुम्हाला मीठ त्या वांगी किती आहेत त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, नरम झाला आहे कांदा अगदी, पण लाल एकदम लाल झालेला नाही. अशा पद्धतीने हे कांदा परतून घ्यायचा. आता यामध्ये जे वाटून ठेवलेलं वाटण आहे, इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 मिरच्या हिरव्या आणि मुठभर कोथिंबीर अशी एकदम भरड वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक किंवा एकदम मोठी नाही, पण बऱ्यापैकी भरडसर वाटून घेतलं. आणि आता ह्या मसाल्याबरोबर सगळं हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखटही घरगुती वापरले, कारण तिखटाप्रमाणे तुम्हाला दोन्हीपैकी एक वापरायचं असेल तरी चालेल, किंवा मग तुम्ही दोन्ही थोडं थोडं करा, तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, छान परतून घेतलं. आता एक अर्धा चमचा हळद घातली, हळदही छान परतून घ्यायची. आणि मग नंतर तुम्हाला जर वाटलंच तिखट कमी जास्त बघून मग लाल तिखट वाढवा. मी आमच्याकडे खातात तिखट म्हणून मी हिरवी मिरची वापरली आणि हे घरगुती कांदा लसूण मसाला आहे तोच वापरला आहे मी. मी शक्यतो रोजच्या जेवणासाठी कांदा लसूण मसालाच वापरते, त्यामुळे माझ्याकडे असतो. शिवाय हा कांदा लसूण मसाला माझ्याकडे विक्रीसाठीही असतो. आता यामध्ये भाजून मॅश केलेलं जे वांगं आहे, साल काढून घेतली होती आणि वांगं थोडंसं स्मॅश करून घेतलं होतं. आता याच्यामध्ये घातल्यानंतरसुद्धा फोडणीत घातलं तरीसुद्धा बारीक करायचं आहे आणि तेही उलथनानंच करायचं आहे. एकदम बारीकही करू नका किंवा एकदम जाडसरही ठेवायचं नाही, किंवा हे अशा प्रकारे केलेलं मिक्सरमध्ये कधीही बारीक करू नका. उलथनाने जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं. छान मस्त असं बघा सुगंध एकदम, जे भाजलेलं वांगं असतं त्याचा वेगळाच एक सुगंध येतो. छान मिक्स करून झालं की भरपूर कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे कांद्याची पात असेल ती वापरली तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आणि आपली मस्त असं हे वांग्याचं भरीत तयार झालं. आता हे जे वांग्याचं भरीत आहे तुम्हाला दिवसभर अजिबात खराब होत नाही. तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा सकाळी दुपारी केलं तरी तुम्ही रात्रीच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता. अजिबात वास येत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे.
आता वरून गॅस बंद केल्यानंतर वरून मी कच्चं तेल घालते. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही वापरलं तरी चालेल. पण शेंगदाण्याचं तेल भरीत केल्यानंतर वरून घातल्यानंतर बघा तुम्ही करून अगदी छान चव, एक वेगळीच चव येते त्याला. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालं. भाकरीबरोबर अगदी अप्रतिम लागतं किंवा तुम्ही डब्याला जर टिफिनसाठी देणार असाल तर चपातीबरोबरही तेवढंच चवीला लागतं. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे 2 वांग्याचं म्हणजे अर्धा किलो वांगी होती 2 ती, त्याचं मी हे भरीत केलं. ते 4 ते 5 जणांसाठी मस्त असं हे भरीत तयार होतं. चला आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.